एकदा जर तुम्ही ह्या प्रकारे हक्का नूडल्स बनवलं तर बाहेरचं खायचं विसरून जाल. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं असं न्यूडल भेटले घेतलेलं आहे, न्यूडल पॅकेट मिळतं. आता इथं गरम पाणी मी तापवायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी एक पडी तेल टाकलं, म्हणजे आपले न्यूडल चिटकणार नाही एकमेकांना. आणि आता सगळं आपल्याला आपल्याला जितकं हवं तितकं न्यूडल आपण पॅकेटमध्ये पॅकेटमधून काढून आता उकडत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यामध्ये तेल टाकायला विसरू नका. आणि आपल्याला आता हे न्यूडल्स सत्तर ते ऐंशी टक्के उकडून घ्यायचं आहे. बोटाने कट करून पाहायचं, कट झालं का लगेच आपलं न्यूडल शिजलेलं आहे असं समजून जायचं. आणि एकसारखं एकदा हलवून घ्यायचं आणि छान अशी बघा अशी उकडी येऊ द्यायची. आणि फक्त आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्केच हे शिजवायचं आहे. नंतर वाफेवर पण शिजतं. खूप शिजलं म्हणजे खूपच असं मग जास्त असं ते शिजून येतं. आणि आता बघा लगेच आपल्याला एका चाळणीमध्ये ते नितरवायला ठेवायचं आहे, म्हणजे काढून घ्यायचं आहे न्यूडल. आणि लगेच त्याच्यावर आपल्याला गार पाणी ओतायचं आहे, म्हणजे आपले न्यूडल असे चिपकी चिपकी होणार नाही, म्हणजे चिटकणार नाही एकमेकांना. आणि बघा असं मस्त आता हलवून घ्यायचं. खूप सुंदर आहे हक्का न्यूडल, घरच्या घरी आपण बनवू शकतो. आणि तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, स्किप न करता बघा. आणि बघा मी पू असं गरम सॉरी थंड पाण्याने टाकून टाकून असं बघा आपलं न्यूडल थोडंसं मस्त छान गार करून घेतलं. आता त्याच्यावर मी एक ते दीड पडी तेल टाकलं आणि परत हलवून घेणार आहे, म्हणजे न्यूडल चिटकणार नाही. आणि छान असं बघा आता मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहे हे न्यूडल, म्हणजे छान गार होईल. आणि बघू शकता मी आता अशी काढून घेत आहे आणि हे छान गार होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण आता भाज्या कट करून घेऊया. आपलं पुढं आता मी तुम्हाला दाखवते. बघा इथं शिमला मिरची कट करून घेतली दोन ते तीन, थोडासा पत्तागोबी कट करून घेतला, अर्धा कांदा, आलं लसणाची जाड बारीक भरड केली आणि शेजवान चटणी घेतली. इथं मी हक्का न्यूडल मसाला घेतला, रेड चिली सॉस घेतला, सोया सॉस घेतला. आणि आता बघा आपलं न्यूडल मस्त गार झालेलं आहे. आणि आता मी लोखंडी कढाईमध्ये बघा तेल टाकत आहे. आणि बघू शकता तुम्ही इतकं सुंदर आपला हक्का न्यूडल तयार होणार आहे. अगदी हॉटेलपेक्षाही खूप सुंदर घरच्या घरी. आता बघा तेल तापल्यानंतर मी आलं लसणाची पेस्ट टाकली आणि आपल्याला मोठ्या गॅसवरच हे पटपट करायचं आहे. आलं लसणाची पेस्ट टाकल्या टाकल्या मी शिमला मिरची टाकली, लगेच पत्तागोबी टाकली आणि ह्या भाज्या आपल्याला पटपट परतवायच्या आहे, अजिबात बारीक गॅसवर वगैरे परतवायच्या नाही.
ही पद्धत म्हणजे एकदम आपल्याला फास्ट करायची आहे. आणि आता बघा आपलं पत्तागोबी, शिमला मिरची, आलं लसूण छान परतलं गेलं. आता थोडंसं स्पायसी म्हणजे आपल्याला थोडंसं तिखटपणा पाहिजे न्यूडलला, म्हणून मी एक ते दोन चम्मच मी मिरची पावडर टाकली. त्यानंतर आता बघा मी इथं तीन चम्मच सोया सॉस घातलेला आहे आणि दोन चम्मच मी इथं रेड चिली सॉस घातलेला आहे. तुम्हाला जर अजून थोडंसं रेड चिली सॉस जास्त आवडत असेल तर मग तुम्ही सारखं सारखं घाला, जितका सोया सॉस घातला तितका रेड चिली सॉस घाला. मी इथं तीन चम्मच सोया सॉस घातलेला आहे आणि दोन चम्मच रेड चिली सॉस घातलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं, आपल्याला मोठ्या गॅसवरच करायचं आहे. आता इथं बघा मी एक ते दीड चम्मच मी हक्का न्यूडल मसाला टाकून घेतलेला आहे. हे पण छान पटपट परतवायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. आणि बघू शकता आता मी थोडंसं एक अर्धा कप मी पाण्या पाण्याचा असा फवारा मारलेला आहे, म्हणजे छान असे आपले मसाले शिजून येतील. आणि बघू शकता आपले मसाले मस्त शिजत आहे. आणि आता आपण न्यूडल टाकून घेणार आहे, जे आपण शिजवून घेतलेलं आहे. न्यूडल तुम्ही आधीच शिजवून ठेवा म्हणजे छान गार होतं. आणि मस्त असं घरच्या घरी हक्का न्यूडल नक्की तुम्ही रेसिपी ब बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा मीठ मसाल्यातच टाकायचं होतं पण मी विसरली. आता मी वरती थोडंसं मीठ टाकलेलं आहे न्यूडलवर आणि मीठ थोडं आधी कमीच टाकायचं कारण सॉसला खारटपणा असतो. आणि तुम्ही कांद्याची पातसुद्धा इथं वापरू शकता, छान लागते. माझ्याकडे नव्हती म्हणून मी फक्त शिमला मिरची पत्तागोबीच वापरलेली आहे. छान असं परतवून घ्यायचं. मी बघा इथं दोन दोन <laughs> कडचीनी परतवत आहे, म्हणजे छान असं आपलं न्यूडल एकजीव होतं आणि मस्त परतलं जातं. मोठ्या गॅसवरच परतवायचं आहे, अजिबात गॅस बारीक करायचा नाही. बघू शकता तुम्ही हक्का न्यूडल घरच्या घरी इतकं अप्रतिम चवीचं होतं आणि घरचं आपलं मस्त फ्रेश पण आपल्याला खायला मिळतं, खूप सुंदर बनतं. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर आवडली माझी रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा आता मी पूर्ण असं मसाल्यामध्ये मिक्स करत आहे आणि झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, असं एकसारखं फक्त मोठ्या गॅसवर मिक्स करत राहायचं. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर पण आलेला आहे. खूप छान आपला हक्का न्यूडल तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर थोडीशी कोथिंबीर घालायची वरतून तुम्ही घालू शकता. आता बघा आपलं न्यूडल तयार झालेलं आहे. परत मी एकदा हलवून घेत आहे. तुम्हाला रेसिपी माझी आवडते का? अजून तुम्हाला कोणती रेसिपी हवी आहे ते पण मला सांगा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली रेसिपी असते. आता बघा आपलं न्यूडल तयार झालेलं आहे, हक्का न्यूडल. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. या तुम्ही पण खायला आणि नक्की तुम्ही पण बनवून बघा. आता बघा थोडीशी मी पत्तागोबी कच्ची वरतून टाकत आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येते. आता थोडीशी शेजवान चटणी आपल्याला वरतून टाकायची आहे, म्हणजे खूप सुंदर अशी टेस्ट येते. अगदी असं वाटणार नाही का आपण घरी बनवलेलं आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली चायनीज पदार्थ, आपला हक्का नूडल कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही कांदा पात असली तर जरूर टाका. श्री स्वामी समर्थ.